नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद, जय भारत. सध्या आपण आहे टेंबलाईवाडी, यस टेंबलाईवाडी येथे, कोल्हापूर जिल्हा. तीन दिवसामध्ये जवळजवळ पंधराशे किलोमीटरचा प्रवास आपण पूर्ण केला. सांगली ते धुळे, धुळेपासून शंभर किलोमीटर पुढे साक्री, साक्रीतून पुन्हा लातूर, लातूरवरून पुन्हा पुणे, पुण्यातून पुन्हा आता कोल्हापूर, कोल्हापूरवरून पुन्हा नाशिक. लक्षात घ्या, जवळजवळ पंधराशे किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला आणि तीन दिवसामध्ये आणि सहा व्याख्यानं पूर्ण केली. आणि एवढा प्रवास पूर्ण करूनसुद्धा व्यायाम अतिशय महत्त्वाचा आहे. या मैदानावरती आपण धावतोय. हो, एवढा प्रवास पूर्ण केला कारण व्यायाम, सातत्याने व्यायाम. जोपर्यंत व्यायाम सुरू आहे तोपर्यंत लक्षात घ्या, उत्साह कधीच आपला कमी होणार नाही. प्रवास कितीही असू दे, तोही अगदी उत्साहाने मी पूर्ण करणार आणि महाराष्ट्रालाच काय तर संपूर्ण संपूर्ण देशाला मी बाप समजावून सांगणार. हो, बाप. आणि म्हणून लक्षात ठेवा, आयुष्यात काही झालं तरी तुम्ही शरीराला दररोजचे दोन तास दिलेच पाहिजेत. शरीर आणि मन, ज्याचं शरीर आणि मन खंबीर, लक्षात घ्या, आयुष्यामध्ये कितीही संकट येऊ देत, तो त्या संकटांना पायाखाली घेणार आणि यशाच्या दिशेने घोडदौड करणार, धावणार. आणि म्हणून सांगतोय, कुठेही असा व्यायाम हा झालाच पाहिजे मित्रांनो, व्यायाम हा झालाच पाहिजे. व्यायामाला पर्याय नाही. कधी हो फास्ट वॉकिंग करा, यस, कधी धावा, कधी जोर मारा, कधी पोहायला जा, काय वाटेल ते करा, पण आयुष्यातला एक तास नक्कीच तुम्ही तुमच्या शरीराला आणि मनाला द्या. यस, वंदे मातरम, जय हिंद, जय भारत.